नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत चौदा मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण शेतकरी बांधव असेल, राज्यातील शेतकरी असेल, याचबरोबर संपूर्ण देशभरातील शेतकरी आपले मित्र असतील, त्या सर्वांच्यासाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे मान्सूनची आपण आतुरतेने जी वाट पाहतो तो मान्सून आता अंदमानामध्ये दाखल झालेला आहे. आज I am डीने डिक्लेअर केलं आहे की मान्सून हा साऊथ अंदमानामध्ये आज दाखल झाला. याचबरोबर येणारा जो पु-, पुढचा त्याचा प्रवास असेल हा लवकरच सुरू होण्याची दाट शक्यता आहे. I am डीच्या मॅपनुसार जर पाहिलं तर मान्सून सर्वसाधारणपणे बावीस मे रोजी अंदमानात, जर दक्षिण अंदमान असेल त्या भागा त्या ठिकाणी दाखल होत असतो. याचबरोबर अठ्ठावीस ते तीस मे रोजी मान्सून हा केरळामध्ये दाखल होतो. यंदाचा जर विचार केला जवळपास नऊ दिवस अगोदरच मान्सून हा अंदमान निकोबारचा जे बेट असेल दक्षिण भागात या भागामध्ये दाखल झाला आहे. त्यामुळे कन्याकुमारी असेल म्हणजे केरळाचा दक्षिण भाग जो असेल या भागात जर पाहिलं जवळपास दोन दिवस अगोदरच मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर त्याचा जो पुढचा प्रवास असेल जवळपास राज्यात पाच मेला दाखल होत असतो, तळ कोकणामध्ये पाच ते सहा मेला, याचबरोबर मुंबईमध्ये तो दहा सॉरी दहा जूनला दाखल होत असतो. यंदाचा जर विचार केला तर यंदा मात्र दोन दिवस अगोदर म्हणजे सहा जून रोजी राज्यात मान्सून दाखल होणार आहे. त्याचबरोबर तो मान्सून जो असं असेल धोधो पाऊस पडण्यासारखा मान्सून यावर्षी आपल्याला पाहायला मिळण्याची दक्षिण शक्यता आहे. त्यामुळे यंदाचा मान्सून सर्व शेतकरी बांधवांना चांगला आनंददायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर अंदमान निकोबार हा दक्षिण जे बेटं असतील बंगालच्या उपसागराम या भागामध्ये आपल्या ढगांची स्थिती जाणवत आहे. याचबरोबर विषुववृत्तीय पट्ट्यामधून बा वाऱ्याचा पुरवठा हा सातत्याने बंगालच्या उपसागरामध्ये सध्या पाहायला मिळतो. याचबरोबर राज्याचा जर विचार केला राज्याचा बहुतांश जो भाग असेल तो ढगाळ वातावरण आहे. काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह आज दुपारपासून मध्यम काही भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. काही भागामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळाली. याचबरोबर शेतमालाचंही नुकसान त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला येणाऱ्या चोवीस तासामध्येही राज्याचा दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तास म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंतचा महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज जर पाहिला म्हणजे पावसाचा अंदाज जर पाहिला तर येणाऱ्या चोवीस तास चोवीस तासामध्ये पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिण भाग जो असेल म्हणजे सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल या भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळणार. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार. सर्वप्रथम सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्यात खानापूर, आटपाडी, याचबरोबर शिराळा, वाळवा, इस्लामपूर, कवठे महांकाळ, मिरज या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर कोल्हापूरचा जर विचार केला कोल्हापूरचा उत्तरेकडील भाग जो असेल शाहूवाडी, पन्हाळा, कोल्हापूर, भुदरगड असेल या भागामध्ये हे जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. लाईटिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळते. वाऱ्याचा जो वेग असेल ते चाळीस ते पन्नास किंवा साठ प्रति तास एवढा राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा जो प प पूर्वेकडील भाग असेल कवठेमहांकाळचा आणि जत तालुका या भागात जर पाहिलं ढगाळ वातावरण पाहायला मिळालं, एक ते दोन ठिकाणी आपल्याला स्थानिक ढग निर्माण होतील व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, सोलापूरमधील अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर, अक्कल उत्तर सोलापूर, याचबरोबर सोलापूर शहर असेल, मोहोळ अशा भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर बार्शी, माढा, करमाळा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, सातारा जिल्ह्याचा वडूज, कराड, पाटण याचबरोबर महाबळेश्वर, वाई, पाचगणी या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुणे जिल्ह्याचा विचार केला, पुणे जिल्ह्याचा जो मध घाटमाथ्याचा भाग असेल, जुन्नर, याचबरोबर राजगुरुनगर असेल, वडगाव असेल, भोर असेल या भागामध्ये ही लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी होणार आहे. वाऱ्याचा वेगही त्या ठिकाणी जास्त असेल. पावसाचं जर प्रमाण जर पाहिलं त्या ठिकाणी ही मध्यम ते जोरदार स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी पाऊस पाहायला मिळतो. अन्यत्र संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला, जिल्ह्यात मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे व हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला काही काही वेळापुरता पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला तर अहिल्यानगरचा जो दक्षिण भाग असेल, कर्जत, श्रीगोंदा, नगर, पाथर्डी, पारनेर हा जो भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी व जो उत्तरेचा भाग जे काही तालुके असतील नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. मात्र स्थानिक जर निर्माण झाले तरच एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आपण खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये मात्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जर झाला तर नाशिकचा जो घाटमाथ्याचा भाग असेल आणि नंदुरबारचा उत्तरेकडील भाग याच भागामध्ये पावसाची शक्यता, उर्वरित मात्र हवामान स्वच्छ राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्याचा बहुतांश संपूर्ण भाग जो असेल याच्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर संपूर्ण विभागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. काही भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा जो पश्चिम भाग असेल म्हणजेच वाशिम, अकोला आणि बुलढाणाचा दक्षिण भाग हा जो पट्टा असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बुलढाण्याचा उत्तर भाग, अकोला उत्तर भाग, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ या भागाचं जर पाहिलं या भागामध्ये मात्र ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. तापमान थोडंसं वाढण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली हा मध्यवर्ती भाग असेल, याचबरोबर भंडारा, नागपूर आणि गोंदियाचा जो पूर्वेकडील भाग असेल, पश्चिम भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. स्थानिक ढग निर्माण होतं. एक ते दोन ठिकाणी स्थानिक ठिकाणापुरताच हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात जर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये बुलढाणा असेल आणि यवतमाळ आणि चंद्रपूर या भागामध्ये ऑरेंज अलर्ट दिला. या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शक्यता अशी आहे की फक्त पश्चिम महाराष्ट्रातच जोरदार पाऊस पडू शकतो. याचबरोबर नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, याचबरोबर अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर विदर्भ सॉरी मराठवाड्यातील बहुतांश असे जिल्हे असतील, म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, बीड, धाराशिव, लातूर, याचबरोबर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, सांगली, कोल्हापूर, सातारा, अहिल्यानगर, पुणे असेल, याचबरोबर सोलापूर, तसेच ख खानदेशचा दक्षिण भाग जो असेल, नाशिक आणि नाशिक नाशिकचा घाटमाथ्याचा भाग, संपूर्ण कोकण किनारपट्टी याच्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या याचबरोबर ठाणे या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये ही स्थानिक ढग निर्माण होणार, तो हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर मुंबई असेल, याचबरोबर पालघर, जळगाव, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये कदाचित एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर havaman update या यूट्यूब चॅनल आता आपण सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.